श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami mauli या चॅनलवर सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामी समर्थ माझा आधार. गुरु म्हणजे अंतःकरणातील जागृती. जागृत झाल्यावर तीन दिवसात इच्छा पूर्ण होणारच hundred percent. माझ्या मनामध्ये गुरुकरता काय आहे? एक छोटीशी गोष्ट आहे जे गुरु आपल्याला सर्व देतात. आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की तीन दिवस आपल्याला काय करायचं आहे सर्व इच्छा पूर्ण होण्याकरता. आप किती वेळा मनात येतं ना, तीन दिवस जेवढं सांगितलं तेवढी सगळी पूजा करून घेतली, सगळी अर्चना करून घेतली, तरी माझी इच्छा पूर्ण झाली नाही. तर गुरूंनी काय दिशा दिली आहे की तुम्हाला तीन दिवसामध्ये काय करायला हवं ते आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहिले. आता स्वामी आपले काय आहे आणि आपल्या जीवनामध्ये त्यांचं काय महत्त्व आहे आपण ते पण पाहाल आणि तीन दिवसामध्ये कसं करायचं काय करायचं ते पण नक्कीच पाहाल. मन थकलं, वाट हरवली, अंधाराने दिशा झाकली, तेव्हा एक स्पर्शाने उजळलं अंतर्मन. कोणी विचारलं कोण आहे तो? मी म्हटलं स्वामी समर्थ माझा जीवनधन. ना त्यांनी काही मागितलं ना त्यांनी मोठेपणा दाखवला, फक्त माझ्या अश्रूमध्ये आपली कृपा मिसळली आणि आयुष्यच बदलून गेले. स्वामी म्हणाले, भिवू नकोस रे बाळा, मी आहे ना संकटातून तुझा पालखा. त्या शब्दांनी नवा ध्यास दिला, हरलेला वाटणांनीही प्रकाश दिला. कधी रागाने मी तक्रार केली, का इतक्या परीक्षा घेतोस? तुला घडवतोय मी, तुला माझं करतोय, ओळख तू ओळख शिकवलं त्यांनी. स्वतःवर नाही माझ्यावर विश्वास ठेव, माझं नाव घे आणि काळजी मला दे. त्यांची ती नजर, ती करुणा मनात एक नवा सूर निर्माण करू लागली. आजही प्रत्येक श्वासात त्यांचे नाव आहे, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. हा जपच माझा बळ आहे आणि जीवनाचा खऱ्या अर्थाने त्यांनीच मिळालेलं फळ आहे. गुरु केवळ ईश्वराचा पंथ दाखवणारा नसून तोच आपला ईश्वर आहे. गुरुची कृपेने सोडले हा अहंकार आहे. गुरु आहे अंतर्यामी, तोची बोले मजलोचनी. गुरा गुरु दिला दाव पावला देव. गुरुच्या दिशामुळे आपल्याला देवाकडे आपण पोहोचू शकतो, त्यांच्या वचनावर विश्वास ठेवू शकतो. अन अंतःकरणाने गुरुला शरण जातो तेव्हा आपल्याशी थेट संवाद साधतो. मीपणा अहंकार नष्ट करतो. गुरुची सेवा, त्याचे स्मरण आणि मार्गदर्शन हेच मोक्षाचे मार्ग आहेत. गुरु हाच एक उपदेशक नाही तर साक्षात अनुभवाचा स्रोत आहे. तीन दिवसीय उपासना म्हणजे काय आहे?
आत्तापर्यंत आपण तीन दिवसीय उपासना म्हणजे स्वामी समर्थांचे नामस्मरण केले होते. आता आपल्या जीवनामध्ये काय बदल आणायचा आहे तेव्हा आपल्याला तीन दिवसामध्ये नक्कीच आपली इच्छा पूर्ती होईल. आपण नक्कीच पहा तीन दिवस काय करायचं. पहिल्या दिवशी स्वतःचा शोध आणि नम्रता. स्वामींची पंचोपचारे पूजा करून मीपणा, अहंकार, अभिमान हे ओळखून त्याग करण्याचा दिवस आहे पहिला दिवस. दिवसभर आपल्या विचारांकडे लक्ष द्या. दोष दुसऱ्यामध्ये न शोधता स्वतःमध्ये शोधा. मनात नम्रतेचे भाव निर्माण करा. मन निर्मळ झालं की गुरुचे अस्तित्व सहज जाणवतो. मन शुद्ध केल्या वाचून गुरुची कृपा कधी पण लाभत नाही. जर हे मनामध्ये असलं तर पहिल्या दिवसाची पूजा सुद्धा आपल्याला कधी लाभणार नाही. म्हणून आपल्याला पहिल्या दिवशी स्वामी नामस्मरणाबरोबर हे आपल्याला करायचं आहे. दुसरा दिवस पूर्ण समर्पण आणि नामस्मरण. गुरु केलिया विनया तोची मोक्ष पंथा ठेवा, नाम घेतले तरी तुटती भवबंधन. दुसरा दिवस म्हणजे पूर्ण समर्पण करण्याचा दिवस आहे. स्वतःचे नियंत्रण सोडून गुरुच्या इच्छेला शरण जाणं हीच खरी भक्ती आहे. गुरुवर विश्वास ठेवा आणि नामस्मरण करा. कृपा अगदी जवळ आहे. दिवसभर मनात नामस्मरण करा. सकाळ आणि संध्याकाळी दहा पंधरा मिनिट शांतपणे ध्यान करून स्वतःशी बोला, माझं काही नाही, सर्व काही गुरुच आहे. कृपेचा मार्ग आपोआप उघडेल आणि तुम्हाला आपोआप मार्ग दिसायला लागेल, ज्याकरता तुम्ही हे स्वामींचे नामस्मरण करत आहात. तिसरा दिवस सेवाभाव, शांती आणि अंतःकरणातील अनुभव. शेवटी गुरुच आपला असतो आणि तोच आपल्यातच असतो. म्हणजे गुरु आपला आहे आणि तो आपल्यातच असतो, पण तो प्रकट होतो जेव्हा आपण सेवा, शांती, आत्मचिंतन करतो. तिसरा दिवस म्हणजे स्वतःच विसरून दुसऱ्याच्या हितासाठी काहीतरी करणे. जेव्हा अहंकार संपतो तेव्हाच गुरु अंतःकरणातून प्रकट होतो. सतत मनात ठेवा आणि म्हणा, गुरु माझ्या अंतःकरणात आहे. सेवा आणि समर्पण गुरुला आवडणारा एक भाव आहे. त्यावर गुरु अगदी तत्काळ पावतो आणि त्याचा कृपालाभ आपल्याला तत्काळ मिळतो. जर हे तीन दिवस आपल्या मनामध्ये भाव आणून गुरुचे नामस्मरण केले तर गुरुच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद तुम्हाला मिळेल की सर्व काही तुम्हाला मिळेल. तीन दिवसानंतर काय मिळेल? अंतर्मनाला आवाज, संकेत, एखादं स्वप्न, मार्गदर्शन, आयुष्यात नवीन दार उघडेल ज्याची तुम्हाला अपेक्षा पण नव्हती. अनुभव, मी एकटा नाही, माझ्यासोबत कोणी आहे. उपस्थिती आणि अनुभव आपल्याला नक्कीच जाणवेल.
गुरु बाहेर सापडत नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. पण त्याला प्रकट करण्यासाठी स्वतःला ओळखा, समर्पण करा, सेवा करा आणि सतत नामस्मरण करा. गुरुची कृपा हवी असेल तर तीन दिवसासाठी स्वतःला विसरून जा आणि त्यांना समर्पित होऊन जा. कोणत्याही इच्छापूर्तीसाठी तीन दिवस सतत पुरेसे आहेत. जर मन खरं असेल तर नक्कीच ही तीन दिवसाची जी पूजा आहे, जी सेवा आहे, जी उपासना आहे, जे देवाकडे मागणं आहे ते सगळं काही आपलं पूर्ण होईल. या विधीने जर आपण श्री स्वामी समर्थ यांची उपासना केली तर. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.